हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ आणि सगळ्यांचं स्वागत आहे अक्षदा ब्लॉग्समध्ये आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे वाजले आहे 10:30 आणि आज संडे असल्यामुळे जरा लेटच उठली मी, कारण ध्रुव पण रात्री त्याची मस्ती वगैरे चालू होती, तो काय रात्री लवकर झोपला नव्हता. मग मला आज लेट उठ उठ म्हणजे मी लेट उठली आणि सगळे लवकरच उठलेले, तर मी आणि ध्रुव आम्ही दोघंच लेट उठलो. आणि ध्रुवचं पण आता खाणं चालू आहे, तो खातोय सॅरेलॅक्स आणि आम्ही सगळे आता चहा पितोय. बघा इथे ध्रुवचं पण खाणं चालू आहे, इथे मम्मीचा चहा, इथे कीर्ती चहा पिते, इथे माझा चहा पिऊन झालाय माझा चहा. आणि इथे चहासोबत बटर खाल्ले.
हे घे रे.
आणि ध्रुव बघा, ध्रुव ओ <laughs> ध्रुव बघा, ध्रुवची टोपी बघा, माकड टोपी.
पाय सरळ कर. आज याला केस कापायला नाही ग.
हा, आणि आज ध्रुवचे ना केस कापायचे आहेत, कारण त्याचे केस खूप वाढलेत,
डोळ्यावर येते, चल.
पूर्ण डोळ्यावर येत आहेत. एक शेंडी नारळाचं झाड उभं राहील एवढी केस वाढलेत ना ध्रुव. काय रे?
हा बोल, हा बोल, हा बोल, बोल, हा.
हा बोल.
बोल, हा बोल.
आता खाण्यामध्ये बिझी आहे तो जरा, म्हणून, नाही तर उत्तराला उत्तर त्याचं आन्सर रेडी असतं. आहे ना ध्रुव? बघ कसा बघतो.
ध्रुव, हाय बोल, हाय बोल, सगळ्यांना हाय बोल.
हाय का ध्रुव?
बोल, हाय गायस बोल, हाय बोल, हाय गायस बोल.
<laughs>
बोल हाय गाय गाय, बोल हाय गाय.
बोल बोल, बोल ना, हा गायस बोल ना, हा गायस.
बोल हाय. तुला मी घातला गीत खरं, मला नाही जायचं कोणाला.
कीर्तीने बघा मेहंदी काढले संक्रांतीसाठी स्पेशल. तिच्या ऑफिसमध्ये ना प्रोग्राम आहे, ट्रेडिशनल डे आहेत मग ऑफिसमध्ये, मग तर तिने त्यासाठी ना मेहंदी काढली आणि बघा किती छान काढले. तुम्हाला डिझाईन जवळून दाखवते
एकदम बारीक असं ताट कर ना हात.
आणि हे दाखव फ्रंट इथून दाखव. आणि डिझाईन ना खरंच खूप छान आहे. आणि तिने ना ऑफिस
डिझाईन छान आहे, असं वाटतं जिलेबी ठेवलं तिच्या हातावर.
<laughs> आणि ऑफिसमधूनच ते काढून आलेली, तिच्या फ्रेंडनी काढले. आणि आमच्या कीर्तीचे नेल्स पण बघा, आणि हे रिअल नेल्स आहेत, किती वाढलेत नेल्स.
तिने आता कट केले तरी पण.
आणि मी पण, आणि ना मला पण मेहंदी काढायची आहे, तर मी पण काढेल आज किंवा उद्या मकर संक्रांतीसाठी.
हा किती सुंदर नेल पेंट लावली आहे.
काढली की तुम्हालाही दाखवेलच मी. आणि ध्रुवची बघा कशी मस्ती चालू आहे, ध्रुवची आणि त्याच्या आईची.
बघा
माकू ठाकू माकू करायला.
त्याचं आता खाऊन झालंय, पण त्याला ते आता घाण नको का करायला, म्हणून बघा कसे त्याचे आता घाण करणं चालू आहे.
Dhruv, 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 I say hi. Dhruv से हाय.
ते हाय.
इथे बघ ना.
तर लय बदमाश आहे, त्याला माहिती आहे बरोबर.
अरे बघ ना. से हाय,
त्याला माहिती आहे ना आता मम्मी माझी व्हिडिओ बनवते, मी बघणारच नाही.
हा
से हाय. हाय गाईस बोल. हाय गाईस, हाय गाईस.
असं बरोबर करतो. <laughs> इथं इथं
किती जीवावरती आला बघतोय, हा
हाय गाईस.
बघ बघ कसं आहे.
हा हा करतोय शान.
आता किचनमध्ये आले आणि चहा पिऊन झालाय आणि आता पोहे बनवते. तर पोह्याची ना मी सगळी तयारी करून ठेवली आहे. त्या बघा कांदा कापून ठेवला, मिरची चिरून ठेवले, कढीपत्ता घेतले, कोथिंबीर घेतली, मोहरी घेतली आणि ते आता कढई ठेवले. आता कढईमध्ये तेल पण गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते. आधी शेंगदाणे ना मी तळून घेते. आणि ते बघा ध्रुवची कशी सायकल सायकल खेळणं चालू आहे. मस्त गाडीत बसला ॲक्टिंगमध्ये माझा हिरो. काय रे तू बस? नाही नाही नाही, तू गाडीत नाही बसला? हां बघा कसा बसला आरामात ॲक्टीत. हां आले वा. इथं ठेव, इथं पाय इथं ठेव, असं नाही ठेवायचा. बघा कशी घंटी वाजवतो, बघितलं किती बदमाश आहे ध्रुव. बघा कशी घंटी वाजवतो पायाने. ये बाबा बाबा पोललो असं आता तू गाबल गाबल. आता हाताने वाजव, वाजव हाताने. यश आला घेऊन जा. चला मी इथे आता तेल गरम झालंय माझं, मी शेंगदाणे टाकते. तेल गरम झाले तर त्यामध्ये ना मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली, त्यामध्ये कढीपत्ता, नंतर मिरची, मिरची पण चांगली फ्राय करून घेते. आता कांदा टाकते. त्यामध्येच ना आता लगेच मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा पण लवकर लाल होईल जरा. चवीनुसार मीठ.
आता हा कांदा जरा तेलामध्ये फ्राय करते आणि तोपर्यंत इथे लगेच मी पोहे भिजवून घेते, कारण मी पोहे नव्हते भिजवले. कांदा तर चांगला फ्राय झाला, त्यामध्ये ते शेंगदाणे ॲड करते आणि कोथिंबीर. ह्याच्यामध्ये बटाटे टाकलं असतं ना तरी खूप छान लागलं असतं, पण बटाटे नाही आहेत. मला बटाटे आणि पोहे असले ना कांदे पोहे खूप मस्त आणि मला खूप आवडतात पण. आता बटाटे नाही आहेत म्हणून मी बटाटे ॲड नाही केले याच्यामध्ये. तर आपले साधेच आता कांदे पोहे बनवले आणि याच्यामध्ये मी हळद ॲड नाही करत आहे, मी फक्त पोहेच आता टाकते, व्हाईट पोहे बनवते मी. आणि आज पप्पा पण ना लवकर गेले, कारण आज रविवार होता, आता पप्पा लवकर गेले कारण ट्रेनमध्ये मेगा ब्लॉक लागतो ना त्यामुळे. आणि सकाळीच भाजी वगैरे करून झाली, भाजी चपाती कीर्तीनेच केलेली भाजी, चवळीची भाजी केली मम्मीने रात्री. चवळी वगैरे ना चवळी भिजत ठेवलेली मम्मीने रात्री, तर तिने सकाळी आणि चपात्या मम्मीने केल्या.
ठीक आहे.
तर आता जेवण दुपारचं तर झालंय आणि आता हा नाश्ता पण झाला पोह्यांचा. आता फक्त संध्याकाळचं बघू. आता हे पोहे झाले ना, मी लगेच आंघोळ वगैरे करून घेते. आता हे मी खायला देते या लोकांना, मम्मीला खायला देते. हे बघा, आता हे 2 मिनटं ठेवते मी, पोहे रेडी आहेत आपले. आणि चिकट वगैरे काहीच नाही, चांगले झाले सुटसुटीत बघा. आणि आता याच्यावरून ना डाळिंब आहे, त्याच्यावरून मी डाळिंब थोडेसे टाकते. शेव पण आहे ती पण टाकते. आता किती छान दिसतात पोहे माझे. आणि असे पोहे ना खरंच खूप छान लागतात खायला. याच्यामध्ये फक्त आता बटाटा ॲड नाही आहे, आता बटाटा असता ना अजून मस्त लागले असते.
लाईक तडपे पोहे बनवतात तसंच ना.
हां, तर चला आता हे मम्मीला देते मी खायला. आपले पोहे रेडी आहे. बघा आता मम्मीला पोहे देते खायला. स्पून दे, जा मम्मीला देऊन ये. तर कीर्ती मम्मीला देते पोहे. आता आम्ही करतो पोह्याचा नाश्ता. आणि इथे बघा ध्रुव पण आलाय पोहे खायला. हे बघा, आणि इथे मम्मी कीर्ती पण पोहे खातायत. चला आता आम्ही पोह्याचा नाश्ता करून घेतो. हे बघा ध्रुव बघा, हे बघा.
आता संध्याकाळचे 4:45 झालेत आणि ना मी आता ध्रुवला घेऊन ना सलूनमध्ये चालले. त्याला हेअर कटिंग करायचे, त्याची केसं कापायचे म्हणून त्याचे केस खूप वाढलेत. हे बघा 4:45 झालेत आणि इथे बघा ध्रुवला सुद्धा असंच रेडी केलं आहे. मग त्याला आल्यावर आंघोळसुद्धा घालायची आहे. ध्रुव, अय ध्रुव, अय हे बघ इथे बघ. तर त्याला आता मी घेऊन जाते, त्याची केसं कापून आणते. इथे बघ, हां चला. आता मी निवांत बसले आणि रात्रीचे 8 वाजलेत आणि ध्रुवचे पण केस मगाशी ना मी हेअरकट त्याची करून
हा. हा, मग थोडंसं मी गरम पाण्यात त्यांना हे करते, ग्रेव्ही करते, होऊन जाणार ठीक आहे. बाकी काय नाही करत.
आणि राईस जसं चॉकलेट केवढं खातोय बघ.
आली, त्यानंतर गोळ घातली आणि नंतर ना तो झोपला. आणि मग आता मगाशी आम्ही एका घरी गेलो, पूजा होती त्यांच्या इथे, हळदी कुंकू, हळदी कुंकूच होतं ना मम्मी?
बुत्ती सोडायचा कार्यक्रम होता.
काय बुत्ती, बुत्ती सोडायचा कार्यक्रम होता.
बुत्ती
तो कुठे गेलतो आपण?
बुत्ती सोडायचा कार्यक्रम होता. नवी नवरीला जेव्हा देतात बुत्ती, तिच्या सासरकडनं आलेली होती, तर ते पाच बायका बोलून सोडवतात ना, तो कार्यक्रम होता.
तर आम्ही मग तिथे जाऊन आलो मगाशीच. तिथून आल्यानंतर मी, ध्रुव आणि मम्मीच गेलेलो. आमच्या सोसायटीमध्येच होतं, तर तिकडेच आम्ही गेलेलो आणि तिथून जाऊन आलो आणि आता बसलो आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाक आता काही साधं सिम्पलच असणार आहे.
NIG society.
आणि ध्रुवचं इथे चॉकलेट खाण्यात, ए इथे चॉकलेट रॅपर, इथे रॅपर घेतले चॉकलेटचा. ओय
साधं सिम्पल काय चिकन मागवलंयस ना.
घरामध्ये नॉनव्हेज वगैरे काही केलं नाही म्हणून बाहेरूनच ना ऑर्डर केलेलं. तर ती आता ऑर्डर आली आहे आणि ऑनलाईनच ऑर्डर केलेली. कोल्हापुरी रस्सा ऑर्डर केलता, चिकन कोल्हापुरी रस्सा असा ऑर्डर केला आहे आणि गरम पण आहे, मस्त आहे. तर आता टेस्ट करून सांगेल कसं आहे ते तुम्हाला पण. आता मी जेवायला बसले. ॲक्च्युली मला लेट झालं आहे जेवायला, बाकीचे सगळे जेवून मोकळे झालेत पण मी लेट झाले कारण ध्रुव जागा होता, मग त्याला झोपवूनच मला जेवायचं होतं. तर तो आता झोपला आणि मग आता मी जेवायला बसले आणि जे ऑर्डर केलेले चिकन तेच आता खाते, ट्राय करते कसं लागतंय ते.
ओके ओके, म्हणजे ठीक आहे, आपण जसं घरात बनवतो ना तशीच टेस्ट येते, छान लागतंय. तर हे बघा, हा कोल्हापुरी चिकन आहे, तर म्हणजे छान लागतं, एवढं असं हे नाही, जसं आपण घरात बनवतो ना तशीच टेस्ट येते. चला मी आता जेवते. आणि इथे मम्मीचं आवरणं चालू आहे. माझं जेवण झालं आणि आता मी केसाला ना तेल पण लावून घेतलं, कारण उद्या हेअर वॉश करायचे आहेत म्हणून. आणि इथे मम्मीचं <coughs> क्लिनिंग चालू आहे, भांडी घासणं चालू आहे. आणि इथे मी दूध पण तापवून ठेवलं आहे, पप्पांनी दूध आणलेलं तर ते दूध तापवून ठेवलं आहे आता जस्ट. आज मी दूध नाही घेणार आहे, कारण मी आता चिकन खाल्लं ना, त्यामुळे मी आज दूध नाही घेणार आहे, कारण चिकनवर दूध घ्यायचं नसतं त्यामुळे. आणि मम्मीचं सुद्धा इथे भांडी घासणं चालू आहे, मम्मी आता सगळं हे क्लीन करूनच झोपणार. तर आता मी पण <coughs> व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय सर्वांना, गुड नाईट.